नमस्कार, योगेश्वरी दर्शन बातमीपत्रात आपणा सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात अंबाजोगाई शहर आणि परिसरातील सुपरफास्ट बातमीपत्र. चला तर मग आता पाहूयात सुपरफास्ट बातमीपत्र. बीड जिल्ह्यातील अंबाजोगाई तालुक्यातील वरपगाव येथील सुभेदार गोपीनाथ काशीनाथ काळे हे तीस वर्षाच्या प्रदीर्घ सेवेनंतर जन्मगावी आले असता ग्रामस्थांच्या वतीने गावभर वाजत गाजत मिरवणूक काढण्यात आली. या स्वागतानंतर गावातील शहीद जवानांना आदरांजली देण्यात आली. त्यानंतर वरपगाव येथील जिल्हा परिषद शाळेच्या वतीने सुभेदार गोपीनाथ काळे यांचा सपत्नीक सत्कार करण्यात आला. यावेळी हरिभक्त पारायण महारुद्र खाडे महाराज यांचीही उपस्थिती होती. शाळेच्या परिसरात वृक्षाचे रोपणही करण्यात आले. या शाळेचे मुख्याध्यापक ज्ञानोबा बिडगर यांनी गोपीनाथ काळे यांच्या कार्याची माहिती सर्व विद्यार्थी व गावकऱ्यांना दिली.
माननीय सुभेदार गोपीनाथजी काळे यांचा सेवानिवृत्तीचा सन्मान सोहळा संपूर्ण गावाने या ठिकाणी आयोजित केलेला आहे. ही एक मोठ भूषणावह गोष्ट आहे. असं कुठेही घडताना दिसत नाही, पण या वरपगावकरांनी हा एक सर्व समाजासाठी एक आदर्श घालून दिलेला आहे किंवा देशासाठी तीस वर्ष अखंड सेवा केलेले सुभेदारजी काळे यांचा संपूर्ण गावामधून मिरवणूक काढून या ठिकाणी त्यांचा सन्मान सोहळा होणार आहे. आणि सुरुवातीला आमच्या शाळेमध्ये आम्हाला या ठिकाणी त्यांचा सत्कार करण्याचा जो मान मिळाला त्याच्यामुळं आम्ही खरोखरच धन्य झालो आहोत. का तर तीस वर्ष सुभेदारपदी काळे साहेबांचे काम केलेलं आहे, त्याचा कुठंतरी आम्हाला एक मान सन्मान करण्याचा या ठिकाणी अधिकार प्राप्त झाला. त्यांचे जे माता पिता आहेत यांना मी खरंच धन्यवाद देतो की अशा पद्धतीचे सुपुत्र त्यांनी पोटी जन्माला घातले आणि ते देशाच्या सेवेसाठी दिले. त्यांनी अखंड तीस वर्ष या देशाच्या सीमाचं रक्षण करून सेवानिवृत्त झाले.
यावेळी जिल्हा परिषद प्राथमिक शाळेचे शिक्षक नामदेव तोकले, अतुल खिंडरे, मुकुंद गालफाडे, छाया महामुनी, प्रांजली कुदळे, निलिमा कुलकर्णी यांच्यासह गावकऱ्यांनी काळे कुटुंबियांचा सत्कार करून शुभेच्छा दिल्या. यावेळी सुभेदार गोपीनाथ काळे यांनीही मनोगत व्यक्त केले.
की माझ्याबरोबर जोरात जय हिंद बोलायचं, ठीक आहे? जय हिंद, जय हिंद, जय हिंद.
असाच नारा बुलंद ठेवा शिक्षणाविषयी आणि आपल्या वर्तणुकीविषयी. धन्यवाद. Thank you sir.
Varap गावातील प्रत्येक महिला हातात आरतीचे ताट घेऊन तयार होत्या. त्याचबरोबर पुष्पहार, रांगोळी काढून त्यांनी अतिशय सुंदर परिसर केला होता. लहान गोपाळ, पुरुष मंडळी, युवक वर्ग यांच्यामध्ये मोठ्या प्रमाणात आनंदाचे वातावरण पाहावयास मिळाले. तोफांची सलामी, फटाक्यांची आतिषबाजी, फुलांची उधळण यावेळी पाहावयास मिळाली. कारण अंबाजोगाई तालुक्यात पहिल्यांदाच असा कार्यक्रम घेण्यात आला. या मिरवणुकीदरम्यान पाहुणे मंडळी यांचीही मोठी उपस्थिती होती. ही मिरवणूक पाहून सुभेदार गोपीनाथ काळे यांच्या आईच्या डोळ्यातून आनंदाचे अश्रू वाहत होते. कारण प्रत्येक आईच्या पोटाचा गोळा तीस वर्षानंतर भेटतो व गावकऱ्यांच्या वतीने असा सोहळा साजरा होतो हे विशेषच आहे. सर्व गावभर मिरवणूक काढण्यात आली. यानंतर कीर्तनाचेही आयोजन करण्यात आले होते. हरिभक्तपरायण महारुद्र खाडे महाराज यांनी अतिशय सुंदर सुश्राव्य कीर्तन संपन्न केले. यावेळी भाविक भक्त, नागरिक, पाहुणे मंडळी यांनी या कीर्तनाचा लाभ घेतला. यावेळी हरिभक्तपरायण महारुद्र खाडे महाराज यांनीही आपल्या कीर्तनातून सुभेदार गोपीनाथ काळे यांच्या कार्याचे कौतुक केले.
पूर्वी गावात ग्रामपंचायत किंवा चावडीची जी काही पूर्वीची सेवा होती, जुन्या माणसाला माहीत असेल, ते कंदील खांब्यावरती लावायचे पूर्ण गावामध्ये आणि गावाला प्रकाश देण्याचं काम रोज त्यांच्या आजोबांच्या माध्यमातून गावाची सेवा त्या काळात घडली. शुद्ध बीजा पोटी गावाला प्रकाशित ठेवण्याचं काम त्यांच्या आजोबांनी त्या काळात केलं, म्हणजे गावाची सेवा घडली. पुढं चला, वडिलांनी सेवा, ते सुद्धा मला वाटतंय गँगमॅन पदावर होते. म्हणजे आपण ज्या रस्त्यानं फिरतो, चालतो, वागतो, त्या सगळ्या व्यक्तींना फिरण्यासाठी रस्त्यावरची सेवा गँगमन म्हणून आपली गाडी धावावी व्यवस्थित, याच्यासाठी त्यांनी सुद्धा ती एक सेवाच केली. शुद्ध बीजा पोटी. आणि तिसऱ्या पिढीमध्ये आमचे स्नेही असणारे सुभेदार गोपीनाथरावजी यांनी सलग तीस वर्षे सेवा केली. जगाच्या पाठीवर अनेक सेवा सांगितल्या. जगात अनेक देश आहेत, पण सगळ्यांकडूनच सेवा घडत.
असं नाही बाबांनो. म्हणून गाव आपलं छोटच आहे, पण नवल असं या गावाचं की या गावातून एक नाही, दोन नाही, ते वीस जवान या गावातून देशाच्या सेवेसाठी गेले.
या कीर्तन कार्यक्रमानंतर ज्यांनी देशसेवा केली अशा सर्व आजी माजी सैनिकांचा सत्कार काळे परिवाराच्या वतीने करण्यात आला. यात त्रिदल माजी सैनिक व महिला बचत गट माजी सैनिक यांनीही सुभेदार गोपीनाथ काळे यांचा सत्कार केला. अंबाजोगाई तालुका व पंचक्रोशीतून आलेल्या नागरिकांनी, मित्रपरिवारांनी, पाहुणे मंडळी यांनी, नातेवाईक यांनीही सत्कार केला. यावेळी उपस्थित असलेले ज्येष्ठ नेते नंदकिशोर मुंदडा, माजी आमदार पृथ्वीराज साठे यांनीही सत्कार केला. यावेळी स्वरानंद ऑर्केस्ट्रा प्रस्तुत प्रदीप चोपणे यांचा देशभक्तीपर गीतांचा कार्यक्रम संपन्न झाला. यावेळी हरिभक्त पारायण लालासाहेब पवार यांचाही सन्मान करण्यात आला. ग्रामविकास अधिकारी गुरव, वारकरी भजनी मंडळाचे सर्व वारकरी उपस्थित होते. कीर्तनानंतर महाप्रसाद म्हणून भोजनाची व्यवस्था करण्यात आली होती. या कार्यक्रमासाठी ग्रामस्थ, माजी सैनिक, कार्यरत असणारे सैनिक यांनी परिश्रम घेतले. वरपगाव येथील गेल्या अनेक वर्षापासून सैनिकात भरती होऊन देशसेवा करण्यासाठी अग्रेसर असणारे आजपर्यंत वीस ते पंचवीस सैनिक होते, तर अद्याप दहा ते बारा सैनिक कार्यरत असल्याची माहिती या ठिकाणी देण्यात आली आहे. त्याचबरोबर या ठिकाणी पूर्ण काळे परिवाराच्या वतीने अतिशय सुंदर नियोजन आणि गावकऱ्यांचा सहभाग खूप मोठ्या प्रमाणात दिसून आलाय. योगेश्वरी दर्शन बातम्यासाठी नागेश अवताडे, अंबाजोगाई.